गणित आहे रांग. ओके, तर एखादा मुलगा एखाद्या बाजूकडून कितव्या क्रमांकाला आहे हे असा प्रश्न विचारतो. विद्यार्थ्याच्या एका ओळीत राहुल हा डाव्या अंतिम टोकाकडून एकोणीसव्या आणि उजव्या अंतिम टोकाकडून अठ्ठावीसवा. बघा आता त्यांनी प्रश्न काय विचारला की पहिल्यांदा डावा बाजू सांगितली, डावी बाजू म्हणजे ही बाजू झाली, ठीक आहे, आणि उजवी बाजू म्हणजे ही बाजू झाली. एवढं लक्षात येत आहे, डावा उजवा लक्षात येत आहे. आता त्यांनी सांगितलं की एक विद्यार्थी या ओळीत इकडून आहे ते कितव्या क्रमांकाला आहे, हे अशी आपण एक रांग धरूया, ठीक आहे. या रांगेत इकडून एकोणीसव्या क्रमांकाला आहे तो विद्यार्थी, ठीक आहे. कोण? राहुल. आपला राहुल इथं बसलोय एकोणीसव्या क्रमांकावर. कितव्या क्रमांकावर बसला राहुल?
एकोणीस.
एकोणीसव्या. आणि उजव्या अंतिम टोकाकडून म्हणजे अंतिम टोक हे याच्याकडून अठ्ठावीसव्या क्रमांकावर आहे. कोण? राहुल बद्दलच बोलले ते, ठीक आहे. आता गंमत घ्या, हा बिचारा राहुल जे आहे इथं उभा आहे, इकडून पाहिलं तर एकोणीसव्या क्रमांकावर आहे, इकडून पाहिलं तर अठ्ठावीसव्या क्रमांकावर आहे. मला सांगा हा एकोणीसव्या क्रमांकावर आहे म्हणजे इकडे किती आहेत? अठरा जण आहेत की नाही?
हो सर.
ठीक आहे. हा एकटा एकोणीसवा अठ्ठावीसवा त्याचाच क्रमांक आहे, म्हणजे इकडून म्हणलं तर अठ्ठावीसवा, इकडून म्हणलं तर एकोणीसवा त्याचाच क्रमांक आहे. मग त्याला आपण नाही का हा क्रमांक कितवा ऐवजी अठ्ठावीस वा सुद्धा त्याच्यासाठी आहे, एकोणीस वा सुद्धा त्याच्यासाठी आहे. म्हणजे क्रमांकात तो दोनदा आला पण व्यक्ती एकच आहे. कळालं? व्यक्ती एकच आहे ना तो. प्लस आता या अठ्ठावीसच्या इकडे किती असणार आहेत? सत्तावीस लोक.
हो सर.
हे अठ्ठावीस वा, इकडून एकोणीस वा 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 काय बात आहे, वा वा, पण व्यक्ती एकच, वा दोन लागले त्याला. आता इकडले अठरा प्लस हे एक आणि हे सत्तावीस किती झाले? अठरा सत्तावीस आणि एक किती? सात आणि सात चौदा आणि पंधरा, पंधरा आणि एक सोळा, सोळाशे सहा हाताला एक किती झाले? चार, छेचाळीस. किती झाले? छेचाळीस.
चार.
आता आणखीन एक मेथड आहे याची, बघा काय करायचं. दोन अंकांची बेरीज करायची म्हणजे इकडून एकोणीस वा प्लस अठ्ठावीस वा, ठीक आहे, वजा एक, हे त्याचं सूत्र आहे. किती व्हायला लागलं हे? अठरा सोळा एक सतरा, सतरा येतं पुन्हा सत्तेचाळीस, सत्तेचाळीस वजा एक म्हणजे किती झाले? छेचाळीस. आलं उत्तर आपल्याला छेचाळीस. ठीक आहे. आता अशाच पद्धतीचं आपण दुसरं एक गणित बघणार आहोत. बघा एका विद्यार्थ्याच्या एका ओळीत राहुल राहुल डाव्या, डावा म्हणजे हा भाग झाला बाळांनो, डावा, ठीक आहे, कडून वीसवा. आता हे एक रेस आहे अशी, इकडून डावीकडून तो कितव्या क्रमांकावर बसलेला आहे? हा वीसव्या क्रमांकावर आहे. ठीक आहे, वीसवा क्रमांक आहे त्याचा वा. ठीक आहे, आणि उजव्याच्या अंतिम टोकाकडून सुद्धा वीसव्याच क्रमांकावर आहे, तो वीसवा क्रमांक आहे. आता बारकाईने नाही का संख्या किती आहे, एकूण रांगेत विद्यार्थी किती बघा, हा वीसव्या क्रमांकावर बसलेला आहे की नाही, म्हणजे इकडून एकोणीस आहेत की नाही, इकडून किती आहेत, आणि हा वा वा वाला एकच धरायचा, वा वा वाला एक, एकोणीस एकोणीस आणि एक किती व्हायले, एकोणीस एकोणीस एक, नऊ दोन्ही अठरा, एकोणीस एक एकोणचाळीस.
एकोणीस. हो सर. एकोणीस.
म्हणजे विद्यार्थी किती किती आहेत एकूण?
एकोणचाळीस.
एकोणचाळीस विद्यार्थी. आणखीन जर लक्षात नाही आलं पिल्लांनो तर इकडे बघा, बारकाई निरीक्षण करा, मी काय सांगायला लागलो, थोडंसं डोकं शांत डोक्यानं नाही का बघायचं काय करायला ते आपण. हे वीस फॉर्म्युला आपला, हे पण वीस, वीस अधिक वीस किती
चाळीस.
वजा किती करायचे, एक वजा करायचा, किती झाले चाळीस वजा एक म्हणजे
एक. एकोणचाळीस. एकोणचाळीस.
एकोणचाळीस झाले. ठीक आहे, पुन्हा दुसरा एक प्रश्न असाच आपण घेणार आहोत रांगेच्या बाबतीत. बघा, विद्यार्थ्याच्या एका ओळीत राहुल डाव्याच्या अंतिम टोकाकडून एकोणीसवा, पुन्हा पहा डावीकडून तो कितव्या क्रमांकाला आहे, इथं बसला रावल्या, अय रावल्या, किती वेळा आहे रावल्या, एकोणीसव्यावर बसला.
एकोणीस.
इकडून कितीवर बसला तो, अठ्ठावीसवा.
अठ्ठावीस.
वा वा बंद करा, ऐ वा वा एकच, दोन्ही वा एकच. या एकोणीसच्या इकडे किती अंक झाले,
अठरा.
या अठ्ठावीसच्या इकडे किती झाले, आता वा वा बंद करायचं, हे अठ्ठावीस एक आणि सत्तावीस, अठ्ठावीस सत्तावीस आणि एक, आठ आठ दोन्ही सोळा, सोळा सहा हाताला एक, किती झाले छप्पन,
सत्तावीस. नाही सर, सेहेचाळीस.
छेचाळीस सॉरी
शेहेचाळीस.
किती झाले, सात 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 पंधरा, पंधराशे पाच, हाताला एक, हे किती झाले पंचावन्न झाले. तर आपल्या ऑप्शन मध्ये पंचावन्न नाही, तर याचा अर्थ आपला ऑप्शन थोडंसं टायपिंग मध्ये चुकला असेल. किती झाले पंचावन्न.
पंचावन्न.
ठीक आहे, पुन्हा एक लक्षात घ्या, तुम्हाला ते लक्षात नाही आलं तर आपण आपल्या मेथडनं करूया. एकोणीस अधिक अठ्ठावीस वजा एक, आठ आठ सोळा आणि एक सतरा, सतरा सात हाताला एक, दोन एक एक, किती झाले चार, चार वजा एक किती झाले छेचाळीस, सॉरी छेचाळीसच उत्तर आहे.
शेहेचाळीसच उत्तर आहे. पुन्हा एकदा बघूया आपण काय गोंधळ झाला होता. एकूण एकोणीसवा, एकूण अठ्ठावीसवा, म्हणजे इकडे किती झाले अठरा, इकडे किती झाले सत्तावीस आणि हा एक, अठरा एक सत्तावीस म्हणजे अठरा एक आणि सत्तावीस किती झाले सात आणि आठ दोन्ही सोळा, सोळाशे सहा, हाताला एक, हे झाले चार, छेचाळीस. ठीक आहे. नंतर आता बघा आणखीन एक समस्या आपण अशीच घेणार आहोत. एका ओळीत मोहन हा अंतिम टोकाकडून शंभरवा, अंतिम टोकाकडून इथं शंभरवा आला. ठीक आहे. आणि इकडून कितवा? पन्नासवा. किती उत्तर यावं सांगा बरं तुम्ही?
एकशे एकोणपन्नास.
हा, काय केलं तुम्ही?
एकशे एकोणपन्नास.
दोन्हीचं ऍडिशन शंभर प्लस पन्नास झाले दीडशे आणि वजा एक, एकशे एकोणपन्नास.
दीडशे. दीडशे एकोणपन्नास.
ठीक आहे. आणि असंही तुम्हाला नाही का मी काय म्हणलं होतो, हे दोन्हीवर असं रेस करायचं, याला बी वा आणि याला बी वा म्हणून दोन्ही वा मिळून एकच वा. याच्या अगोदरची संख्या शंभरच्या किती? नव्याण्णव. याच्या अगोदरची संख्या किती?
एकोणपन्नास.
एकोणपन्नास. नव्याण्णव एक शंभर झाले, शंभर आणि एकोणपन्नास एकशे एकोणपन्नास.
एकोणपन्नास.
लक्षात येत आहे? तो एक वजा करायचा जो गॅप आहे तो त्या दोन्ही वाला मिळून एकच वा म्हटला जातो. लक्षात येते? अजून बघा, इथं बघा, विद्यार्थ्याच्या ओळीत मोहन हा डावीकडून सातवा, मोहन डावीकडून सातवा, सातवा, वा वा वा, उजवीकडून कितवा?
पाचवा.
पाचवा. उजवीकडून पठ्ठ्या आहे हा पाचवा, हा सातवा. किती झाले असतील उत्तर सांगा बरं तुम्ही.
अकरा.
काय आहे याचं उत्तर?
अकरा.
कारण दोन्ही वाचा मिळून एकच झाला. पाचच्या अगोदरचा अंक चार, सातच्या अगोदरचा अंक सहा, सहा चार दहा, दहा ने उत्तर अकरा.
सहा. अकरा.
लक्षात येतं? अशा पद्धतीने आपल्याला नाही का सहज पद्धतीने ते गणित करता येतात.